लक्षात घ्या, हा जे सभागृह आहे ते आमच्या हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि बसवेश्वर महाराजांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्हा हिंदू लोकांना विरोध करण्याची कोणाच्याही अब्बाची ताकद नाही. ही ताकद त्यांनी त्यांच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये जाऊन दाखवायची. इथे आमच्या हिंदू समाजाला जे अपेक्षित काम आहे ते हिंदुत्ववादी विचाराचं सरकार म्हणून आमचं सरकार करणार, हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण करणार. आणि आज जसं भूमिपूजनासाठी ह्या सभागृहाच्या भूमिपूजनासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे, त्याच पद्धतीने लवकरच भव्य असं भगव्या उद्घाटनासाठी पण आम्ही सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित येणार. कोणाच्याही या हिरव्या सापांच्या ढुंगणामध्ये वळवळ म्हणजे वळवळ होत असेल किंवा काही त्रास होत असेल तर त्यांनी तेव्हा तेव्हा विरोध करावा. आम्हाला त्यांना समजणाऱ्या भाषेमध्ये उत्तर द्यायला येते. इथे ज्या पद्धतीने
हात वर घे ना.
अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत, लँड जिहादचे विषय सुरू आहेत, कोर्टाच्या इमारतीच्या आजूबाजूला अनधिकृत पद्धतीने मस्जिद मदार उभं करण्याचे कार्यक्रम सुरू आहेत. त्याचबरोबर आमच्या देशी गायींना वाकड्या नजरेने बघण्याची जी काही हिंमत इथे वळवळ कोणाची सुरू आहे, बांगलादेशांचा पण वावर इथे वाढलेला आहे, हेही कानावर आमच्या आलेलं आहे. म्हणून हे सगळ्या हिरवा सापांना.